Audio Jungle. Audio Jungle.
प्रभा असे जरा मागे राहा.
धन्यवाद. तसेच व्यासपीठावर.
आणि राणे साहेबांकडे एक आमची अशी आहे अपेक्षा की ज्या गोष्टी आश्वासनाने झाले नाही ते टाळवून, कारण त्यांनी आता जी मी क्लिप वाचतो ते बघतो आहे त्यांची, त्यांनी मनावर खूप कणकवलीचा घेतलेला आहे सिंधुदुर्गाचा. सिंधुदुर्गाने आम्हाला खूप काय दिलं आहे, आम्हाला द्यायचं आहे असं म्हणतात, उलटा आता मागत नाही देत आहे. मग त्यानंतर त्यांच्याकडे अपेक्षेने सांगतो आम्ही, त्यांच्याकडे व्यथा आमची अशा आहेत की त्या होतील अशा अपेक्षा करून करतो. आतापर्यंत झाले नाही. मेडिकलचा बघितला, आता मी दोन तीन दिवस आता मेडिकलमधून आलो, रावण हॉस्पिटलमधून. भयंकर व्यथा कठीण आहे हॉस्पिटलची. हॉस्पिटलची व्यथा कठीण आहे ती कोणाकडून डॉक्टर विचार आहेत ते करतायत, पण आपल्या कणकवलीची म्हणजे निधीमुळे लोकवस्ती जास्त आहे सरकारी हॉस्पिटलची.
कुठे? आरोग्य आरोग्य केंद्र. सरकारी.
हो, आरोग्य केंद्र आहे, सरकारी केंद्राची आरोग्याची लोकवस्ती जास्त आहे, ते सिव्हिलचा निधी येते आहे त्यांना. तर कुठेतरी आणून पाडणे, व्यथा काय आहे हे सांगणे हे तुमच्यासारख्या लोकांचंच काम आहे, आम्ही तिथे पोहोचू शकत नाही. म्हणून आता तुमची जी असेल, तुम्ही देशापर्यंत पोहोचलेले वरचे आहेत तिसऱ्या गोष्टीपर्यंत, म्हणून तुमच्याकडे व्यथा अपेक्षेने आम्ही हे मांडतो की हे प्रश्न तुमच्या लक्षात असावे असे आम्हाला वाटतं. दुसरी गोष्ट अशी, आता हे.
आणि आज इकडे येत असताना मला सावंत साहेब, तेली साहेब दोघांनी साधारण या आज तुम्ही जे काय मांडलं माझ्यासमोर त्याची माहिती दिली होती. आता हा जो ग्रीन झोनचा विषय आपण जो काय म्हटला, येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण आता कुठल्या स्टेजपर्यंत आहात मला माहित नाही, तुमचा पाठपुरावा कुठल्या स्टेजपर्यंत आलाय मला माहित नाही. जर तो ग्रीन झोन असेल, तो ग्रीन ट्रिब्युनलकडे गेला असेल किंवा तो मंत्रालय स्तरावर आहे, हे तुम्हाला कोण बघताय आपल्याकडून, मला जर ती माहिती मिळाली तर बरं होईल.
अजून पाठपुरावा.
तुम्ही मला गुरव, तुम्ही बघताय ते, तुम्ही जबाबदारी घेताय, बघा हे जबाबदारी घेताय, यांना पकडायचं काय झालं
हो, येस, हो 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 हो. त्यांच्याकडून प्राथमिक स्वरूपात आपल्याकडे
बघा. काय करा तुम्ही, आता मला जे काही डॉक्युमेंटेशन पाहिजे, तुम्हाला जे पाहिजे ते मी वकिलाकडून त्याचं करेक्शन करून मी मंत्रालय स्तरावर किंवा ट्रिब्युनलला, आता ते ग्रीन ट्रिब्युनलला असेल तरी मी माहिती काढून तिकडे माझा फॉलोअप करून घेतो. कारण का या सगळ्या ग्रीन झोनच्या जमिनी या ट्रिब्युनलच्या माध्यमातून आम्हाला प्रस्ताव हे करावा लागतो किंवा मंत्रालयामध्ये काय करावं लागेल ते मी सगळं करतो. फक्त तुम्ही ती जमवाजमव करा आणि माझ्याकडे पोचवा. <clears throat> Green झोनच्या जमिनी ह्या सर्वात कडवट जमिनी असतात, त्याची एक प्रोसिजर असते, ती सगळी प्रोसिजर कुठपर्यंत आली आहे ते बघण्याचं काम मला अगोदर करावं लागेल, ते मी करणार. दुसरं दुसरा कुठला विषय होता तो तुमचा रस्ता रिंग रोडचा रस्ता, रिंग रोडचा रस्ता साहेब माझ्यावर सोडा.
हा रोड रोड रिंग रोड
मी जसं संदेशजी पारकर यांना मी शब्द दिलाय की जसा विकास निधी मी आता रिंग रोड एक मालवणला पण बनवतोय, तर जसा रिंग रोड मालवणला बनवणार तसाच इकडे बनवणार, हा तुम्हाला या निमित्ताने मी शब्द देतो. आणि मी संदेशजींना हेही बोललेलो आहे की कुठलाही विकास निधी असेल, कारण का नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे, मी शिवसेनेमध्ये आहे. मी माझं उदाहरण मागच्या सभेमध्ये दिलं की कुडाळमध्ये नगरपंचायत आहे, आपली कणकवली सुद्धा नगरपंचायत आहे. साहेब मागच्या वर्षभरामध्ये मी काय काय चार पाच टर्मचा आमदार नाही, माझी पहिलीच टर्म, ह्याच्या अगोदर दोन हजार नऊ ते चौदा मी खासदार होतो, त्याच्यानंतर दहा वर्ष कुठल्याच पदावर नव्हतो. या वर्षभरात साहेब तुम्ही कोणाकडूनही माहिती करून घ्या, वर्षभरात कुडाळ नगरपंचायत मी जवळपास शंभर कोटीची कामं चालू करू शकलो, आज ती अस्तित्वात आहेत. तर त्याच धर्तीवर आपण हे सगळं करू शकतो. उद्या नगराध्यक्ष आपले आले, आपले नगरसेवक निवडून आले, ही सगळी तुमची जी कामं, ही काय मोठी कामं नाही साहेब, लक्षात घ्या, ही काय मोठी कामं नाही.
नंतर कर.
नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे असल्यामुळे आणि त्यांचं लक्ष शिवसेनेमध्ये आपला आमदार काय करतो, तो आमदार त्याची विकास कामं कुठपर्यंत आणली, या सगळ्यावर लक्ष देऊन स्वतः निधी पाठवतात.
मीटिंग चालू आहे. मीटिंग चालू आहे, नंतर. हॅलो, इकडे मामांकडे मीटिंग आहे.
आम्हाला जास्त मागायची गरज नाही. म्हणून तुम्ही कुठेही कुठल्याही विषयामध्ये तुमचं हे जे काय हा सगळा विकासाचा विषय आहे तो माझ्यावर सोडा, शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवणार म्हणजे पोहोचवणार ही जबाबदारी माझी. तिसरा विषय साहेब आपण काढलात आरोग्याचा. आता आबिटकर साहेब हे आमच्या शिवसेनेचे मंत्री आहेत, आरोग्य खातं हे त्यांच्याकडे आहे. मी जसं मालवणचं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, मला वाटतं सावंत साहेब यांचंही आरोग्य केंद्राबद्दलच माहिती हे तुम्ही ठेवली माझ्यासमोर, बरोबर आहे ना?
कणकवली आपलं उपजिल्हा
पण ते पण आबिटकरांकडेच आहे ना, कुठेही असलं तरी त्यांच्याकडेच आहे.
त्यांच्याकडे
तरी मी तुम्हाला साहेब सांगतो, तुम्ही मी स्वतः जाऊन तिकडे पहिलं बघतो. आम्ही जे काही प्रस्ताव आमच्या विषयांसाठी मागितले ते म्हणजे एम डी फिजिशियन असला पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर आजच्या धर्तीचं असलं पाहिजे, ह्याच्यासाठी मी ते सगळे बारा पॉईंटचा अजेंडा त्यांच्यासमोर मी ठेवला आबिटकर साहेबांकडे. तसाच तुमचा उपजिल्हा रुग्णालयांचा जो काही बारा पंधरा पॉईंट जे काय तुम्हाला लागतील, जिथे कमी पडत असेल साहेब, मी स्वतः मंत्रालयात जाऊन आबिटकर साहेबांची भेट घेऊन तुमच्यातले काही दोघं तिघं माझ्यावर आले त्यांना घेऊन साहेब ते विषय मी तुम्हाला सोडून देतो, तुम्ही कसलीच काळजी करू नका. मला माहिती आहे आरोग्य हा विषय अतिशय जटिल आहे आणि गरिबांसाठी अतिशय महत्वाचा आहे, तोही मी आपल्या मंत्रालयातून करून देईन. तुम्ही फक्त आमच्या या उमेदवारांवर लक्ष ठेवा, तुमची सेवा करायची आम्हाला संधी द्या, एवढंच फक्त म्हणण्यासाठी मी तुमच्याकडे आलो.
आणि हे सगळं होऊ शकतं, फक्त तुम्ही विश्वास आमच्यावर ठेवा. आजपर्यंत तुमचा विश्वास कोणावर होता मी काय विचारलं नाही, पण या वेळेला आमच्यावर ठेवा, एवढी फक्त विनंती करतो. आपण फार प्रेमाने मला इकडे सगळं बोलवलं, सगळे विषय माझ्या कानावर घातलेत. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो साहेब, हे विषय मी हाती घेतलेत, तुमच्या बरोबर आज ह्या वास्तूमध्ये मी बसलेलो आहे. तुम्हाला मी कुठेच अर्धवट सोडणार नाही, मैदान सोडून जाणार नाही, तुमच्या बरोबर शंभर टक्के राहणार. हे सगळे विषय सोडवल्यापर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. तुम्ही फक्त उमेदवारांना आशीर्वाद द्या. बघा साहेब, काय असतं, निवडणूक आहे आमच्यासाठी अटीतटीची आहे. किती जरी संघर्ष असला तरी तुम्हाला माहिती आहे आम्ही एक भूमिका मांडलेली आहे. भूमिका काय आहे? पारदर्शक कारभार, तुमच्या हक्काचा कारभार. उद्या त्या नगरपालिकेमध्ये तुम्हाला जावंसं वाटलं पाहिजे, ती नगरपालिका आपली आहे, ती आपल्या शहराची आहे असं तुम्हाला वाटलं पाहिजे. म्हणून ती नगरपालिका देण्यासाठी आम्ही सगळी मेहनत करतोय. आमचा स्वतःचा स्वार्थ याच्यामध्ये काहीच नाही. सन्मान्य तेली साहेब असतील, आम्ही सगळे सावंत साहेब, ह्याच्यामध्ये आम्ही कुठले नगरसेवक पाठवणार आहोत? जे शहर विकास आघाडीचे नगर उमेदवार आहेत ते, जे नारळावर नारळावर उभे आहेत ते, ते कशासाठी तिथे पाठवायचे आहेत? तुमची सेवा करण्यासाठी, त्यांची मक्तेदारी असण्यासाठी नाही, त्यांची हुकूमत तिकडे चालवण्यासाठी नाही. आम्ही सांगू की अमुक अमुक गरीबाचं तिकडे काम आहे, तुला केलं पाहिजे, आणि जर नाही केलं एका तासात तर गाठ माझ्याशी आहे, हे बोलण्यासाठी आम्हाला तिकडे हे उमेदवार पाठवले पाहिजे. तुमचा आशीर्वाद आम्ही त्याच्यासाठी मागतोय की हे सगळे बिचारे आपापले मैदानात उतरलेले आहेत. काही लोक नवीन आहेत, पण त्यांना वरती जे काय मार्गदर्शन लागेल ते आमच्या सगळ्या, म्हणजे मी तर ज्येष्ठ नाही, पण हे आमचे ज्येष्ठ सगळे इकडे बसलेले आहेत, ह्यांचं मार्गदर्शन, आमचं लक्ष त्यांच्यावर असणार आहे. काही चुकीचं साहेब त्या नगरपालिकेमध्ये होऊ देणार नाही. जसं मी मालवणमध्ये सगळ्यांना रामेश्वराच्या मंदिरात घेऊन गेलो, मी बोललो तिकडे नारळाला हात ठेवा आणि सांगा की तुम्ही कधीच भ्रष्टाचार त्या नगरपालिकेमध्ये करणार नाही, आणि जर केला तर बघा तुम्ही शपथ कुठे घेत घेताय, हे सगळं पाप हे तुमच्यावर चढेल. असा कधीच भ्रष्टाचाराचा डाग तुमच्या अंगावर लागू देऊ नका. आणि तेच मी सन्माननीय संदेशजी पारकर यांना बोललोय की कुठलाही दाखला असू दे, कुठलंही काम असू दे, ते एका दिवसातच पूर्ण झालं पाहिजे, असं काम तुम्ही त्या नगरपालिकेमध्ये करा. एवढा पारदर्शक कारभार तुम्ही करा, हे त्यांना सांगितलेलं आहे. म्हणून विश्वास ठेवा. मला जर कुडाळ मालवणच्या जनतेने साहेब निवडून दिलं नसतं तर विचार करा काय झालं असतं. आपण हे सगळे जे बदल करू शकलो, मला निवडून दिलं म्हणून करू शकलो, नाहीतर नकाशावरच निलेश राणे नसता तर आपण काय घेऊन अजेंडा गेलो असतो. तो मतदारसंघ आहे तिथे जिथे होता दहा वर्षापासून, जर काहीतरी लोकांना वेगळं पाहिजे होतं, त्या वेगळेपणासाठी लोकांनी बोललं चला हा दहा वर्षापासून पडतोय, त्याला निवडून द्या.
हा बिचारा काहीतरी करतोय, ह्याला निवडून दिलं पाहिजे. मी कधी संपर्क सोडला नाही आणि तसाच संदेशजी पारकरनी कधी संपर्क सोडला नाही. ते तिकडेच राहिले, लोकांमध्ये मिसळत राहिले. आज पण जर सर्वात मोठी संघटना, सर्वात मोठी रॅली जर तुम्हाला शहरामध्ये कोणाची फिरताना दिसते ना, तर ती शहर विकास आघाडीची दिसते. तुम्ही कोणाकडून माहिती काढा, तुम्ही कोणाकडून माहिती काढा. म्हणून लोकांमध्ये रमणारे, लोकांमध्ये असणारे उमेदवार तुम्ही निवडून द्या. त्यांच्या सगळ्यांवर लक्ष आमचं असेल. नगर विकास खातं हे सर्वात जवळ त्या नगरपंचायतीचं आहे. हा सगळा निधी जो काही येणार आहे नगरपंचायतीमध्ये तो नगर विकास खात्यातून येणार आहे. आणि म्हणून माझी जबाबदारी, मी घेतली जबाबदारी आणि आम्ही सगळ्यांनी ही जबाबदारी घेतलेली आहे की उद्या न्याय द्यायचा असेल तर जसा आम्ही इतर नगरपालिकांना न्याय देणार त्याच्यापेक्षा कमी नाही तर जास्तच आम्ही कणकवली नगरपंचायतीला न्याय देणार. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुम्ही तो आशीर्वाद आम्हाला द्यावा एवढी फक्त विनंती करतो. हे सगळे प्रश्न मी ह्याचा ह्यांचा नंबर ठेवतो. आपलं नाव हा जरा हसा, म्हणजे असं गंभीर, म्हणजे असं म्हणजे मला खुन्नस देताय असं वाटतं. असं काय नाही, रिलॅक्स राहा तुम्ही, घाम घाम वगैरे पुसा, एकदम रिलॅक्स यार. निलेश राणे आलाय, लक्षात ठेवा, काय नो टेन्शन, एकदम हसता कमी का तुम्ही माझ्यासारखे? हा असं आहे ते माझ्यासारखे. काही लोकांना देवानी चेहराच तसा दिलाय, तुम्हाला आणि मला तसं झालंय तसं. पण तुम्ही बिंदास राहा. तुम्ही हे जे काय आहे मी तुमचा नंबर घेणार आणि आपण पुढे ह्या गावाच्या विकासासाठी, आपल्या ह्या भागाच्या विकासासाठी आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. शंभर टक्के आम्ही हा विकास करू आणि आपल्यापर्यंत पोहोचू. आपण फक्त आशीर्वाद ठेवा. येणाऱ्या दोन तारखेला मोठ्या संख्येने बाहेर पडा आणि शहर विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना म्हणजे नारळाच्या समोरच्या बटनाला तुम्ही ते बटन दाबा आणि आमच्या या सगळ्या नगरसेवकांना, उमेदवारांना आपली सेवा करण्याची संधी द्या. एवढंच फक्त या निमित्ताने सांगतो.
आजच्या या सभे- सभेसाठी उपस्थित मान्यवर निलेशजी राणे साहेब
हे घेतो थोडं, हे घेतो, आताच घेतो.
निलेशजी राणे साहेब आणि जमलेले माझे सर्व मतदार बंधू भगिनींनो, मी साक्षी आमडोसकर, अम, शहर विकास आघाडी करणं नगरसेवक या पदासाठी दोन नंबर वॉर्डमधून उभी आहे. तरी ना माझी निशाणी नारळ आहे आणि त्या नारळाच्या निशाणीला बटन दाबून सर्वांनी मला भरघोस मतांनी विजयी करा. तसेच नगराध्यक्ष पद पदाचे उमेदवार संदेशीबाई पारकर यांनाही नारळाच्या समोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय आमदार निलेशजी राणे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्यासोबत सर्व आलेली ज्येष्ठ मंडळी आणि आपण सर्व ग्रामस्थ अतिशय कमी वेळात कॉल देऊन आपण उपस्थित राहिलात आणि या सभेची शोभा वाढवलात, त्याबद्दल आपले पहिल्यांदा आभार मानतो.